अरबी समुद्राच्या अथांग लाटा जिथे येऊन गुडघे टेकतात, जिथल्या भिंतींना 300 वर्षात काळही स्पर्श करू शकला नाही. एक असा किल्ला ज्याला पोर्तुगीज, डच आणि बलाढ्य इंग्रजही कधीच जिंकू शकले नाहीत. शिवरायांच्या आरमाराचं हेच असं केंद्र होतं ज्याने शत्रूच्या मनात धडकी भरवली होती. आज आपण उलगडणार आहोत विजयदुर्ग किल्ल्याचे ते रहस्य, जे आजही विज्ञानाच्या पलीकडे आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Maharashtra Knowledge Hubमध्ये. विजयदुर्ग केवळ जमिनीवर नाही, तर पाण्याखालीही तितकाच भक्कम आहे. किल्ल्याच्या तटापासून काही अंतरावर पाण्याखाली 122 मीटर लांब आणि 7 मीटर उंच भिंत बांधली आहे. शत्रूची मोठी जहाजे जेव्हा किल्ल्याच्या जवळ यायची, तेव्हा ती या अदृश्य भिंतीला धडकून तिथेच डुबायची. शत्रूला वाटायचं हा कुठला तरी चमत्कार आहे, पण ते होतं शिवरायांच्या इंजिनिअरिंगचं कसब. विज्ञानाचा हा चमत्कार शिवरायांनी त्या काळी कोणत्याही आधुनिक तंत्रज्ञानाशिवाय कसा घडवला असेल, हे आजही संशोधकांसाठी एक कोडं आहे. विजयदुर्गला आहे तिहेरी तटबंदी, म्हणजेच एक भिंत ओलांडली तरी शत्रूला अजून दोन भिंतींशी लढावं लागतं. 17 एकरात पसरलेल्या या किल्ल्यात 20 बुरुज आहेत. कान्होजी आंग्रे यांच्यासारख्या महान सरखेलांनी याच विजयदुर्गला आपलं मुख्य ठाण बनवलं होतं. इथूनच त्यांनी इंग्रज आणि सिद्दीच्या नाकी नऊ आणले होते. किल्ल्याच्या आत आजही धान्य कोठारे, पाण्याचे टाके आणि गुफांचे अवशेष आपल्याला त्या वैभवशाली काळाची साक्ष देतात. आज विजयदुर्ग पर्यटकांचं आकर्षण असला तरी इथल्या हवेत अजूनही त्या पराक्रमाचा दरवळ जाणवतो. हा किल्ला केवळ दगड मातीचं बांधकाम नाही, तर आपल्या पूर्वजांच्या बुद्धिमत्तेचा पुरावा आहे. तुम्हाला विजयदुर्गाच्या या रहस्याबद्दल आधी माहीत होतं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जय भवानी लिहून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात अशाच एक नवीन उलगडलेल्या रहस्यासोबत.